छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी, परतवाडा, दर्यापूर, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार परिसरातील सराफा व्यापाऱ्यांची नकली सोने तारण ठेवून फसवणूक करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांच्या पथकानं सापळा रचून अटक केली. त्यांच्या ताब्यातून सहा लाख नऊ हजार सहाशे रुपये रोख, मोबाईल फोन, युनिफॉर्म, मोटरसायकल तसेच नकली सोन्याचे दागिने असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर घटना अशी की अंजनगाव सुर्जी येथील सराफा व्यापारी प्रिन्स अग्रवाल यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केलेली होती. एका अनोळखी इसमानं त्यांच्या दुकानात नकली सोन्याच्या बांगड्या तारण ठेवून साडेतीन लाखांची तसेच याच व्यक्तीने पाच नोव्हेंबर रोजी नकली सोन्याची पोत गहाण ठेवून एक लाख दहा हजार रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलं. त्याप्रमाणे दीपाली ज्वेलर्स येथे ऐंशी हजार रुपये, पल्लवी ज्वेलर्स पन्नास हजार रुपये अशा प्रकारे एकूण सहा लाख नव्वद हजार रुपयांची फसवणूक विविध दुकानात केली असल्याचं उघड झालं. या प्रकरणी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तर स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू केला. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे जयस्तंभ चौक, दर्यापूर येथून संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीमध्ये त्यांनी आपली नावे गोविंदा गोपाळराव रोखंडे, वयवर्ष पस्तीस, राहणार आटशी, तालुका भातकुली, मनोज त्र्यंबकराव दुधाणे, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार आदर्शनगर, नागपूर अशी सांगितले. सुरुवातीला टाळाटाळ करूनही शेवटी त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली आहे. ते दहा ग्रॅम दागिन्यात फक्त दोन ग्रॅम खरे सोने आणि आठ ग्रॅम इतर धातू वापरून ते पूर्णतः खरे असल्याप्रमाणे दाखवून तारण ठेवत असत. या दोघांकडून मिळून चार पोत, चार पुरुषांच्या अंगठ्या, दोन ब्रासलेट, तीन गोफ, तेरा बांगड्या असा मोठ्या प्रमाणामध्ये पिवळ्या धातूचा मुद्देमाल जप्त झालाय. आरोपींना पुढील कारवाईसाठी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे, स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुजय बोंडे, ठाणेदार अंजनगाव सुर्जी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकानं केली आहे. या पथकामध्ये पोलीस अंमलदार सुनील महात्मे, सय्यद अजमत, स्वप्नील तवर, निलेश डांगोरे, चेतन दुबे, चालक हर्षद घुसे तसेच अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक भारत चिरडे, पोलीस अंमलदार जयसिंग चव्हाण, रवी राठोड, शुभम मारकड, अमित घाटे, मोहसिन खान तसेच सायबर सेलचे police head constable Sagar Dhapad, Shiva Shirsat, Ritesh Goswami, Vikas Anjikar यांचा समावेश होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, अमरावती.